महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत खारे यांच्या भव्य असा पक्ष कार्यक्रम या ठिकाणी झालाय त्यांच्या पुनर्वसनाची मागणी होते अशा पद्धतीने जिल्ह्याचे वरिष्ठ नेते श्री दत्तराव खरे यांच्या नेतृत्वातली नारायणराव डामसे त्यांचे शेतकरी कामगार पक्षाचे असंख्य सहकारी मनसेने उभाठा या वेगवेगळ्या राजकीय पक्षातून असंख्य सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांच्याकडे प्रवेश केला प्रदेश म्हणून या सर्वांचं मी मनापासून स्वागत या ठिकाणी करतो गेली अनेक वर्ष कर्जतच्या राजकारणात समाजकारणामध्ये आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाची एक वेगळी ओळख ठिकाणी निर्माण केलेली आहे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षात्याने सुद्धा या मतदारसंघातील जनतेचे स्पष्ट सोडण्यासाठी आणि पक्षाचे प्रमुख जिल्ह्यातील नेते म्हणून त्याने अनेक अने विकास कामे या परिसरामध्ये निश्चितपणाने आणली दादांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा पक्ष मजबूत करण्याच्या संघटनेच्या कामाला या दोन तालुक्यातील असंख्य वरिष्ठ ज्येष्ठ सहकार्यांच्या माध्यमातून ते प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणाने करत आहेत पक्षाची पूर्णपणाची ताकद शेठच्या पाठीमागे उद्याच्या भवितव्याच्या नाही आता पुन्हा एकदा वीस तारखेपासून आम्ही त्या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसणार आहोत भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचे जे या संदर्भामध्ये जी काही समिती गठीत केलेली आहे त्याची बैठक या एप्रिल महिन्याच्या अखेरीस त्या ठिकाणी होईल त्यानंतर प्रत्यक्षामध्ये त्या संदर्भातला निर्णय प्रत्येक युतीतला घटक पक्ष त्या ठिकाणी घेईल जर येत्या बारा तारखेला देशाचे गृहमंत्री अमित शहा किल्ले रायगडावर येतात त्यानंतर रायगडच्या पालकमंत्री पदाचा पिढा फुटेल असं म्हटलं जाते महायुतीच्या काही नेत्यांकडून काय वस्तुस्थिती काय तथ्य आहे देशाचे गृहमंत्री अमित भाई हे पृथ्वी स्वराज्य संस्थापक अगद्या देशाचे मानव मंत्र असलेल्या छत्रपती शिवरायांना मानवंदना करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहे एक ऐतिहासिक क्षण त्या ठिकाणी आहे त्यामुळे ता त्या ऐतिहासिक क्षण किंवा शिवरायांना मानवंदना करत असतानाच इतर राजकीय विषयांच्या वरती चर्चा मला स्वतःला अभिप्रेत नाही पुन्हा एकदा सुधाकर भाऊ हे आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत इथल्या विरोधकांना धडकी बसलेली आहे या संदर्भात काय झालं एक असं आहे की मगाशीच मी मोकेपणाने भाऊ असेल अशोक आहे आमचे बरेचसे आहेत इतर माझ्या एकनाथ धुळे आहेत असंख्य सहकारी आहेत धुळे या सगळ्या सहकार्याने केले अनेक वर्षे या तालुक्यामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून पक्ष संघटित करण्याचं ठेवण्याचं आबाधित ठेवण्याचं काम निश्चितपणाने केलेलं आहे त्यांनी राजीनामा दिला होता पक्षाने त्यांचा राजीनामा स्वीकृत केला त्यामुळे पुन्हा एकदा दादाच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही आहोत त्या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये अनेक योजना आणण्याचं सफलतेने काम त्यांच्या नेतृत्वाखाली होईल त्यांना आमचं पाठबळ नाही आपण भाषणाच्या एंडिंगला बोलला होता लवकरच एक मोठी बातमी घेऊन आनंदाची बातमी घेऊन कर्जत मध्ये येणार काय आपल्याला लवकरच पाहायला मिळेल स्थानिक आमदार वारंवार टीका करत असतात पक्ष आणि राष्ट्रवादी पक्षावर मी माझ्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व सहकारी एका संस्कृतीच्या माध्यमातून आम्ही काम करत असतो आमची काम करण्याची पद्धती कशीच राहील मला कोणाच्या बद्दल या विषयावरती टीका करायची नाही प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने काम करत राहतो आम्ही या पद्धतीने काम करतो आणि त्याच्यामुळे आम्हाला सतत यश मिळतं जनतेचा पाठिंबा राहतो फोर्ट रायगढ़ पर अमित शाह जी आ रहे हैं क्या कहेंगे किस प्रकार नियोजन है प्रोग्राम का बहुत बड़ा है। देश के गृह मंत्री अमित भाई शाह छत्रपति शिवाजी महाराज राजस्थापक पूरे देश के मान बिंदु को तो मान वंदना करने के लिए वो आ रहे हैं मुझे लगता एक है एक ऐतिहासिक है महाराष्ट्र की पूरी शिवप्रेमी जनता उनका स्वागत कर रही है राजनीती दौऱ होयगी असं सर राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर अपशब्द वापरणाऱ्यांवर येईल आणि तो कायदा बारा तारखेला रायगडवर त्याची घोषणा करणार कशा पद्धतीने हा कायदा असणार शेवटी देशाचे गृहमंत्री ज्या वेळेला बोलणार आहे त्या विषयाची मी अगोदर भाषा उचित राहणार सर महायुतीमध्ये ज्या पद्धतीने आपण ऐक्या असल्याचं वारंवार सांगता मात्र रायगड जिल्ह्याची परिस्थिती काही वेगळी आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अशा पद्धतीचं महायुतीमध्ये काही वेगवेगळं चित्र दिसतात आमचा पक्ष ज्या पद्धतीने आम्ही मजबूत करतो त्या मजबूत करण्याच्या प्रक्रियेवरती सतत काम करत राहू त्याच चांगलं दृश्य सुखद दृश्य आज करतत करणे स्वभावच्या दाखवलेलं आहे धन्यवाद महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी